टेंभुर्णी बायपास येथे चालत्या सिमेंट वाहतूक करणाऱ्या बलकरला आग. दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास पुणे सोलापूर महामार्गावर कनेरगाव चौकाजवळ टेंभुर्णी बायपास येथे पुण्याहून सोलापूरकडे जाणाऱ्या एका सिमेंट बलकर क्रमांक एम एच तेरा सी यू एक्केचाळीस अठ्ठावन्नने अचानक पेट घेतल्याने सदर सिमेंट वाहतूक करणारा बलकर हा केबिनसह जळाला आहे. या सिमेंट वाहतूक करणाऱ्या बलकरला आग लागली हे लक्षात येताच चालकाने हा सिमेंट बलकर हा टेंभुर्णी बायपास येथील कनेरगाव चौकाजवळ थांबवून शंभर नंबर या पोलीस हेल्पलाईनला कॉल करून सदर आगीच्या घटनेची माहिती दिली असून या आगीची माहिती मिळताच टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अधिकारी आणि कर्मचारी यांनी तात्काळ पिंपळनेर येथील विठ्ठलराव शिंदे साखर कारखाना येथील अग्निशामक दलाला तात्काळ घटनास्थळी बोलावून सदर सिमेंट बनकरला लागलेली आग विझवण्यास मदत केली असून या प्रकारची माहिती वरवडे टोल नाका येथील गस्ती पथक श्री संतोष खडके, श्री अभिजित गुजरे, श्री नवनाथ मोरे, रुग्णवाहिका पथक डॉक्टर आकाश वाघ, श्री मगंध भोसले, क्रेन पथक अंकुश कुमार आणि मोडणी महामार्ग मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री बालाजी साळुंके साहेब आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी वाहतूक सुरळीत केली असून सदर घटनेची माहिती ही मुंबई येथील एडीजी ऑफिस यांना देण्यात आलेली आहे. सदर आग लागलेल्या सिमेंट बलकर अधिक चौकशी ही टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात पथकाचे अधिकारी श्री तांबोळी साहेब आणि श्री माळी साहेब हे करीत आहेत.